इकडे थोडंसं डिस्कशन सुरू आहे, तर त्याच्या अगोदर मी पॉज करते.
आम्ही आता हे काम करणार आहे आणि कॅमेऱ्याच्या मागचे आहेत ना ते भांडी घासणार.
गो गो गोवा
नाही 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 नाही.
गो काहीतरी आहे ना.
गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या थांब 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 थांब. ए, तुम्ही डिस्टर्ब नका डिस्टर्ब नका.
यार, असे डिस्टर्ब करता बघा.
डिस्टर्ब नका करू कोणाला.
मला आयतं ताट मिळालंय आज, मी मस्तपैकी जेवण करून घेते. ए, रिद्धी, मोनिकाने आणलेली कोथिंबीर वडी ती घेऊन आली.
मोनिकाने आणलेला पण मी सर्व करते.
प्रेमाचा चहा बनतोय का इकडे?
हो, प्रेमाचा चहा
हा, खूप ऐसा बनतोय ना तो.
टाइम लागतो.
प्रेमाचा चहा बनवायला टाइम.
आमच्या
आमच्या पायाला मुंग्या आल्या बाहेर बसून.
इकडे येऊन सगळं करतोय आम्ही. कपडे वॉश केले, कपडे धुतले, दोरीवर टाकले, भांडी. तर हा एक छोटा बेडरूम, हा विला थ्री बी. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर पुढच्या तीन दिवसांसाठी ना आमचा स्टे इकडे असणार आहे आणि मी पूर्ण विलाचं जे इन्फॉर्मेशन आहे किंवा विलाचा टूर देणार आहे. बट अगोदर आत्ता जसं आम्ही खूप लवकर पोहोचलो, त्याच्यामुळे ना मध्ये क्लिनिंग वगैरे चालू आहे. तोपर्यंत तीन दिवस तुम्हाला आमच्यासोबत कोण कोण ब्लॉग्समध्ये दिसणार आहे ना ते तुम्हाला दाखवते. त्यातले बरेच चेहरे जे आहेत ते तुमच्या ओळखीचे आहे, पण कदाचित मी कधी इंट्रोडक्शन करून दिलेलं नसेल. तर फर्स्ट मेंबर मोनिया आणि ही आहे सायली.
हाय हाय.
मोना तुम्हाला बऱ्याच ब्लॉग्समध्ये दिसली आहे आणि सायलीला मी मागच्या आठ वर्षांनंतर भेटते आज पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
येस, म्हणजे असंच आमचा कॉन्टॅक्ट झाला मागच्या एक वर्षापूर्वी.
येस. हा
अं, मागच्या सात वर्ष कॉन्टॅक्टच नव्हता ॲक्च्युली.
हा, पण असं वाटतच नाही आपण आठ वर्षात भेटलो.
आणि त्या
Do do करायचं, do do do.
We missed you.
because me I am cool ना, because I am cool ना.
फक्त साईज मध्ये फरक पडलाय.
Let's go.
कोणाच्या? तुझ्या.
तुझ्या.
ठीक आहे, चलो बाकीचे मेंबर तुम्हाला भेटते.
हे बघ पॅन्ट, बघ गाड्याची पॅन्ट ओली.
चल जाना. चलो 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 फास्ट.
गाड्याची पॅन्ट ओली बेटा. तुला इथंच आहे का?
टिंग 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 टिंग, चलो चलो. तर आता इकडे थोडंसं डिस्कशन सुरू आहे, तर त्याच्या अगोदर मी पॉज करते.
आरतीचा ब्लॉग शूट होत नाही, थांबा ना.
हे सगळ्यात boring member of our family, friends family. कुठे गेलं? हां हां,
Thanks thanks
फेकू फेकू फेकू.
बरोबर ना?
thanks thanks thanks.
बरोबर ना?
बरोबर, तू म्हणते ते सगळं बरोबर.
तर हे वैभव जीजू आणि आता नेक्स्ट पर्सन
खाली फेकू फेकू.
मोना. माहिती आहे ना किती वेळ इंट्रोडक्शन करून घेते तू तुझं एकटीच.
मामा फेकू फेकू फेकू.
चलो आता हे हे एक कपल बघितलं जे लगेच पोज देऊन बसले इकडे.
नाही नाही, तो सटकेल.
नाही नाही, फोटो नाही काढायचा आहे पण मला. हां चलो, आता नेक्स्ट मेंबर सायली आणि सायलीचे मिस्टर भूषण जीजू.
फेकू फेकू.
हाय गाईस, ये
ये
ए hi hi,
Rudra,
तुझे से हाय बेटा,
say hi Rudransh.
Rudra
Hi hi hi.
हाय करा.
हाय. नाही, रुद्रा खूप बिझी आहे स्विमिंग पूल मध्ये.
तू खेळायच्या मूडमध्ये आहे.
हो ना, आल्यापासून कंटिन्यू तो इकडेच खेळतोय, त्याला थंडी वाजत नाहीये, पाणी खूप थंड आहे तरी सुद्धा. आणि आमचं जुनं मेंबर
जुने मेंबर.
हॅलो जुने मेंबर.
हे हाय, माझी पण ओळख करून देते का तू?
नाही नाही, त्यांची ओळख खूप चांगली ओळख आहे तुमची. रिद्वी, रिद्वी, रिद्वी. अरे बापरे, असं कसं बॅटिंग आणि बॉल खेळायचं काम चालू आहे स्विमिंग पूलमध्ये?
No, she is not interested. Swimming pool मध्ये. ओ
यो, आज आम्ही स्टे करतोय the farm box विलाला. तर जस्ट चेक इन केलंय. म्हटलं सर्वात अगोदर पसारा होण्या अगोदर तुम्हाला थोडंसं टोर देऊन देऊ. तर ही आहे एंट्रन्स, असा काही दिसणार आहे. इकडे आहे स्विमिंग पूल, जिकडे आम्ही डुबकी मारणार आहे. त्यानंतर स्ट्रेट आल्यानंतर एंट्री होईल हॉलमध्ये आणि हा आहे यांचा प्रिशियस हॉल. येस, मस्तपैकी सोफा आहे, टीपॉय आणि इकडे टीव्ही सुद्धा आहे, टीव्ही युनिट सुद्धा दिलेला आहे. आणि इकडचं काय? ओके, इकडे काही नाही, खुला एरिया.
बाहेर बाहेर.
तर हॉलमधनं मस्तपैकी स्विमिंग पूल दिसणार आहे. तर व्ह्यू बेस्ट आहे हॉलमधून दिसणार आहे. कम कमिंग. तर इकडे आहे यांचा मास्टर बेडरूम. तर जबरदस्त आहे, प्रिशियस बेड देणार आहे.
यो
इकडे छोटासा सोफा दिलेला आहे. अं, इकडे आहे वॉशरूम, पण सध्या अजून त्याचं क्लिनिंग वगैरे बाकी आहे. सो बाकीचं जे काही असेल तुम्हाला शॉर्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि मास्टर बेडरूममधनं सुद्धा जो हॉलचा व्ह्यू होता तो सेम व्ह्यू मास्टर बेडरूममधनं सुद्धा दिसणार आहे. ओके, तर अं, हा आहे एक छोटा बेडरूम. हा villa three B H K आहे.
हा, हे हे
सो मास्टर बेडरूम दाखवला. त्यानंतर हा एक सेकंड बेडरूम आहे. हा सुद्धा मस्त आहे, म्हणजे आरामात तीन लोक, म्हणजे एक फॅमिली इकडे आरामात राहू शकते. बेड आहे, इकडनं सुद्धा छान असा व्ह्यू दिसतोय. आणि तुम्हाला कबर्ड, हा बेटा, ओके, इकडे छान तुम्हाला कबर्ड, मिरर वगैरे असं सगळं आहे प्रोव्हाइड केलेलं.
आई, मला पण चेंज करायचं.
त्यानंतर मास्टर बेडरूमला सुद्धा एक बाथरूम अटॅच आहे. स्मॉल बेडरूमला पण एक आहे.
खेळायचं नाही का?
रेडी रेडी
बटन हा गाडी.
गाडी बाहेर.
रेडी.
थांब थांब.
रेडी.
नाही, दोन्ही नाही आणायचं, एकच आणायचं.
मग तुझा नाही आणायचा.
आल्यापासून ही दोघं ना अजिबातच स्विमिंग पूल सोडत नाही, कंटिन्यू पाण्यात खेळत आहे. रितू तर पाण्यात जात नाहीये, पण तरी पाण्याजवळच बसायचं तिला.
आता आमची व्ही आय पी एंट्री झाली आहे. हर्षू ॲक्च्युली दोन तास लेट झाली, कारण ती खूप दुरून आली आहे. मालेगावला होती, तिकडनं नाशिकला आली सकाळी सकाळी आणि मग नाशिक टू लोणावळा ऑलमोस्ट आठ नऊ तासांचं ट्रॅव्हल करून आली आहे. आणि आम्हाला सुद्धा खूप भूक लागलेली होती. आम्ही जस्ट तिचंच वेट करत होतो फक्त.
मला का ब्रेक?
हे काय मागवलंय? काय खाताय मला सोडून सोडून?
पनीर हंडी, व्हेज कोल्हापुरी, डाळ फ्राय.
हां, Non veg.
काय पाहिजे तुला सांग तू फक्त. संध्याकाळी.
चला, मला आयतं ताट मिळालंय आज. मी मस्तपैकी जेवण करून घेते. ए रिद्धी, चल ना, तू तिकडे बसते, तिकडे बसते. हाताने खाशील तुझ्या?
काय हे घ्या.
शुअर? तुम्ही दोघं इकडे या ना मग. तर आता हर्षू सुद्धा आली आहे.
काय? हा.
हा, तू मग राहिली, त्याच्या अगोदर आम्ही खूप छान इंट्रोडक्शन शूट केलं होतं.
हो का, मी राहिली.
हा, काय घेऊन आली आहे?
मी मोनिकाने आणलेल्या काय आहे, कोथिंबीरच्या वड्या.
कोथिंबीर वडी. हा, मोनिकाने आणलेली कोथिंबीर वडी ती घेऊन आली.
मोनिकाने आणलेल्या, पण मी सर्व करते.
रिजू आली? रिदू, मजा केली तू?
आणि हे सगळं का उचलून आणलं?
जस्ट आम्ही स्विमिंग पूल मधून आलोय. मस्तपैकी हेअर वॉश वगैरे झाला आणि चहा पीत बसलोय. चहा पिणारा कोण मेंबर आहे? होय होय.
मी मी हो, बघा बघ.
प्रेमाचा चहा बनत होता इकडे.
प्रेमाचा चहा बनतो.
हा? हो की नाही?
हो.
प्रेमाचा चहा बाय वैभव जीजू आणि मोनिका.
चल बाय, तिकडे बसू आपण.
प्रेमाचा चहा बनतोय का इकडे?
हो, प्रेमाचा चहा.
हा, खूप वेळचा बनतोय ना तो.
टाइम लागतो.
प्रेमाचा चहा बनायला टाइम.
आमच्या आमच्या पायाला मुंग्या आल्या बाहेर बसून.
अरे, आम्हाला पण द्या चहा.
Cheers!
निकल गया.
बाहर.
रोल.
प- पडणे.
रस्ता.
काय?
भाग नाही.
घर से बाहर.
मग हार्ड हार्ड हार्ड.
घर से किती वर्ड्स आहेत?
हॅलो.
तीन आहेत.
ते
बघ,
आमची इच्छा आहे, आमची गाणं म्हणायची इच्छा आहे.
हा?
आमची इच्छा आहे गाणं म्हणायची.
तीन, हा.
हॅलो.
तीन.
केस बाल.
नाही, पण मग याने कसं सांगितलं होतं की पहिले इंग्लिश पण येतो, मग तो प्रॉब्लेम झाला तुम्हाला म्हणून पळाला तो इंग्लिश वर्ड. नाही, पण आम्ही हारले ना, मग त्याच्यामध्ये आम्ही ऍक्सेप्ट केले आमची हार. आणि मग तो आम्ही पण हारून जाऊ, मग आम्ही ऍक्सेप्ट करू मग. <laughs> पण ते प्रयत्न तर करा.
हा, एकदम सोपं आहे, माहिती का?
थांब, त्यांना पहिले सांगून देतो, हिंदी आहे पण इंग्लिश वर्ड आहे. हिंदी मूवी हिंदी आहे पण इंग्लिश आहे, वर्ड इंग्लिश आहे.
एवढं सांगितलं बघा.
अरे मग बरोबर आहे ना, मग आता कसं म्हणजे आमचं मन मोठं आहे.
ठीक आहे, ओके.
नाही तर मग ते हिंदीतच सगळं करत बसतो मग.
ठीक आहे, Okay okay.
आता थ्री इडियट्स मग झालं ना.
Hard.
Out.
Cricket,
Cricket, cricket,
Out.
cricket, Kapil Dev.
cricket.
Out. बघ किती disturb करतात.
Go.
Go, get out, get out, get out.
Go. Go.
असं काय?
कबूतर उड़ गया.
बल्ले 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 बल्ले.
Go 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 Goa.
नाही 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 नाही.
Go. काहीतरी आहे ना तो पिक्चर.
गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या किनाऱ्यावर, गोव्याच्या. थांब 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 थांब. ए, तुम्ही डिस्टर्ब नका करू, डिस्टर्ब नका करू.
यार, असे डिस्टर्ब करता
आम्ही दुसरं केलं कोणाला? शिप ship ship समुद्र ship
Go Goa
Go Goa Goa
ship ship समुद्र.
go Goa go go Goa gone.
go go.
हे मोठे का?
याने केलं म्हणजे.
पाटलांचा आहे का बैलगाडा?
मला वाटलं का
तुला नंतर मग हे बघा, ही पोरं, हे बघा आता पोरांचे रडायचे आवाज पण येत आहेत. त्यांना घेऊन आलं की ट्रिपचा असा सत्यानाश होतो की आम्ही आता किचनमध्ये ऑमलेट बनवतोय पोरांसाठी.
मग काय करणार आहे?
ठरवलेलं काय होतं ठरवलं काय होतं किचनला हात लावणार नाही तीन दिवस.
काहीच बनवायचं.
भांडे, कपडे आणि किचनला सुट्टी. इकडे येऊन सगळं करतोय आम्ही. कपडे वॉश केले, कपडे धुतले, दोरीवर टाकले, भांडे भांडे जर घासून झाले आणि ऑमलेट सुद्धा बनवते. फक्त एवढं की जास्त लोक आहेत करायला कामाला, एवढाच फरक आहे, बाकी काहीच नाही.
आम्ही आता हे काम करणार आहे आणि कॅमेऱ्याच्या मागचे आहेत ना ते भांडी घासणार. त्यांची ड्युटी ती आहे.
करेक्ट. मी बोलते, हे लोक बघा, बाकी बाकीचे मेंबर्स असं काहीच खेळता इकडे तिकडे. ऋतिक कुठे गेली? आली का? इकडे घे.
हो.
अरे
आईस्क्रीम देणार आहे बघा, ते काका आईस्क्रीम आणताय.
हाँ, ये गया नमक, ये गया अंडा.
आईस्क्रीम आणतायत ना?
और ये हुआ ऑमलेट.
पण खाल्ल्याशिवाय नाही देणार ना. हा चल.
तुला माहिती यम्मी यम्मी ना. तर आम्ही आताच म्हटलं पोरांना खाऊ घालून देऊ. आणि दीपक, अं, वैभव जीजू आणि भूषण जीजू तिघं पण गेले आमच्यासाठी मस्त जेवण आणायला. तर फक्त पोरांचं जेवणाचं आम्ही काम करतोय.
नाही दादा, आपलं नाही ते. हे बघ आपले टू टू.
आज मस्त नॉनव्हेजचा प्रोग्राम आहे, कारण उद्या आहे सोमवार आणि सोमवारचं ऑब्व्हियसली व्हेज खावं लागेल बिचारं.
आम्ही आत्ता पण व्हेज खातोय.
हो ना.
तू झोपून घेतो का?
हम्म.
तुझं अं, काय ते अं, कोथिंबीर वडी संपली नाही पण अजून.
कुणी खाल्लीच नाही यावेळेस, मीच खाते.
नाही ग, जेवणासोबत घ्यायला पाहिजे. तू ऐकलं नाही तू.
रुद्राला देते का? का ग, रुद्राला देते?
हा, देते ना.
हा, घे मग चल.
तसं काही नाही, तिला भूक लागली असेल.
तुला देऊ की त्याला देऊ?
मला आम्हाला दूध दे.
हा, टू टू ना. हा, बनवते थांब.
का बरं?
जस्ट सगळ्यांचे जेवण झाले आणि बाहेर येऊन बसलो. मस्तपैकी शेकोटी पेटवली आहे, थंडगार हवा सुरू आहे, सगळेजण गाणे म्हणतात, बॅकग्राऊंडला म्युझिक सुरू आहे. त्यामुळे खरं तर मला व्हॉइस ओव्हर करायला लागतं कारण कॉपीराईट क्लेम येईल. आणि हे रिसॉर्ट नाईट व्ह्यूला असलं क्लास दिसतं ना की बस. आजचा दिवस कुठे सुरू झाला, कुठे संपला आम्हाला अजिबात कळालं नाही, एवढी मज्जा येते. I hope तुम्हालासुद्धा खूप छान वाटत असेल, तुम्ही एन्जॉय करत असणार व्लॉग बघून. तर तसं असेल तर खरंच कमेंट करून सांगा व्लॉग कसा वाटतोय, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. असाच नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.